कर्मचारी दर्जा आमच्या हक्काचा, किमान वेतन आमच्या हक्काचा. अरे लढेंगे, लढेंगे. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, संगणक परिचालक एकजुटीचा. अरे हम सब, हम सब. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे गली गली में शोर है. आमच्या मागण्या मान्य करा. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? संगणक परिचालक एकजुटीचा, संगणक परिचालक एकजुटीचा. अरे लढेंगे, लढेंगे. नेत्यांची नाव घेतो, तुम्ही आश्वासन पाळा म्हणायचं. अरे शिंदे साहेब, शिंदे साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, अजित दादा, अजित दादा. अरे महाजन साहेब, महाजन साहेब. संगणक परिचालक एकजुटीचा, संगणक परिचालक एकजुटीचा. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा. आज या ठिकाणी आपल्या बेमुदत धरणे आंदोलनाचा पंधरा.